कर्जमुक्ती व पीक विम्यासाठी सिंदखेड राजात शेतकऱ्यांचा एल्गार. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती तसेच ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा देण्यात यावा, या दोन प्रमुख मागण्यांसह शेतकरी कष्टकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा शेतकरी नेते ravikant tupkar यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेतकरी नेते ravikant tupkar यांनी राज्यभर एल्गार पुकारलाय. राज्यभरात ठिकठिकाणी एल्गार मेळावे घेऊन शेतकऱ्यांना एकत्रित करण्यास सरकारवर दबाव बनवण्याचं काम ravikant tupkar करत आहेत. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा तातडीनं त्यांच्या खात्यात जमा करावा, अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेती पिकांचं नुकसान भरपाई तातडीनं द्यावी, सक्तीची कर्जवसुली तातडीनं थांबवावी, शेती पिकांचे जंगली जनावरांपासून रक्षण करण्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करावे, सोयाबीन कापसाला सोयाबीनला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक देण्यात यावा, शेतमजुरांना विमा कवच द्यावे यांसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे नेते ravikant tupkar यांनी राज्यभर एल्गार पुकारलाय. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळाल्याशिवाय, त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी भूमिका ravikant tupkar यांनी घेतली आहे.
सरकारनं दिलेलं कर्जमुक्तीचे आश्वासन पाळत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त केलं पाहिजे आणि लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही त्यांना पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भावफरक मिळाला पाहिजे आणि अवकाळी पावसानं जे शेती पिकांचं नुकसान झालं त्याचा पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासह अन्य मागण्यांना घेऊन आज सिंदखेड राजामध्ये मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर प्रचंड मोठा शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा झाला. शेतकऱ्यांनी एकीची वज्रमूठ आता आवळलेली आहे. प्रचंड प्रतिसाद या एल्गार मेळाव्याला शेतकऱ्यांचा मिळालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आम्ही शेतकऱ्यांनी आज ठाम निर्धार केला की काही झालं तरी सरकारच्या उरावर बसून कर्जमुक्ती आणि पीक विमा मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांचं उभं करण्याचा निर्णय आजच्या या सिंदखेड राजाच्या मेळाव्यामध्ये ठरला. विदर्भातल्या दौऱ्याची सुरुवात आज मी मा जिजाऊ साहेबांना अभिवादन करून वंदन करून विदर्भाच्या दौऱ्याची सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत सरकार कर्जमुक्ती आणि हक्काचा पीक विमा देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. भलेही रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, जीव गेला तरी बेहतर, पण हक्काची कर्जमुक्ती, पीक विमा आणि नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही, असा निर्धार आज हजारो शेतकऱ्यांनी या एल्गार मेळाव्यामध्ये केलेला आहे.
आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.